Anant Vichar News आपले स्वागत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 याकरिता वसंतनाना देशमुख प्रेमी गटाची कासेगाव येथे विचारविनिमय बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी मंगळवेढा पंढरपुरातील विविध क्षेत्रातील पुढारी, पदाधिकारी, समाजसेवक तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने या विचारविनिमय बैठकीला उपस्थित होते. यावेळी वसंतनाना देशमुखवर प्रेम करणाऱ्या सर्व राजकीय पुढाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बैठकीच्या शेवटी वसंतनाना देशमुख यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
परंतु वस्तुस्थिती तशी नव्हती ना महाराष्ट्रात ना देशात. पण महाराष्ट्रातलं चित्र असं होतं की भारतीय जनता पार्टी आणि
बैठकीसाठी आपण इथं हजर आहोत. वास्तव वेगळं आहे. नाना असू, मी असू, शिरच्या तुमच्या ठिकाणची एक ठिकाणी बैठक झाली. आपले खासदार मोहिते पाटील यांच्या समेत आम्ही नाना आणि राहुल त्या काय ठरलं, ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीमागे जायचं. मला मिळेल नाना माझ्या मागे, नाना मिळेल नानाच्या पाठीमागे, दुसऱ्या मिळेल दुसऱ्या पाठीमागे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, 30 आमदार 30 खासदार ही प्रतिक्रिया बंद झाली पाहिजे. एक सामान्य माणसाला न्याय मिळावा त्या दृष्टिकोनातून सर्व कासेगाव असो, खर्डी असो, मंगळवेढा असो, त्या सगळ्या गावांनी मिळून आम्हा तिघांसाठी कुणाला जे तिकीट मिळालं त्याला बरोबर तिकीट द्यावं हीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि माढा मतदारसंघातून आदरणीय उमेदवारांच्या नेतृत्वाखाली भयांना त्या ठिकाणी तिकीट मिळाले. मिळालं मिळालं नाही, त्यांना बोलवून घेतलं. आणि मग वेगवेगळे विषय सुरू झाले. आणि मग एकदा मोहिते पाटील घराण्यातला जर उमेदवार उभा राहिला तर तिथं आम्हाला पक्ष बघायची काही गरज नाही. आणि ज्या वेळेला बाबा इकडं भाजपचा उभा राहील.
तिकडून दादा उभा राहील तेवढा दादा असतो राष्ट्रवादी. म्हणजे त्यांनी ज्या ज्या ठिकाणावर उभा राहील तिथं आम्ही तिथं पक्ष गट त्यांना भरला आणि त्यांच्या मागे उभा राहण्याचं काम गेली 40 वर्ष या ठिकाणी मी करतोय. आणि दर्शन भैया उभा राहिल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन प्रचार करण्याचं काम आमच्याकडे आलं आणि मग तिकडं जायचं राष्ट्रवादीचा प्रचार करून या मार्गाला आलेला आहे. एकदा आपण एका पार्टीचं काम करतोय म्हटल्यानंतर आपण कोणाला तरी वर्ण एक करायचं आणि आत एक करायचं असं माझा स्वभाव नाही. म्हणून आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम करायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा निरोप देऊन त्यांना सांगून त्या ठिकाणी मी राष्ट्रवादीकडे आलेलो आहे. आणि माझे कोणाशी वाईट संबंध नाही किंवा कोणाला वाद झालेला आहे किंवा त्यांनी मला कधी केलेलं नाही किंवा मी सुद्धा त्यांच्याशी कुठली गद्दारी केली नाही. मी त्यांचं 45 वर्ष कामच केलेलं आहे. म्हणून कोणीतरी हा वाद असेल असं काही समजायचं कारण नाही. परंतु ज्यावेळेला आपण राजकीय भूमिकेत जातो त्यावेळेला त्यांना सुद्धा राजकीय भूमिका बदलायला लागले, मला सुद्धा बदलायला लागले, आपल्या सगळ्या नेते मंडळीला बदलावं लागले. जशी वेळ परिस्थिती येईल त्या पद्धतीनं आपण या राजकीय भूमिका बदलत असतो. त्याप्रमाणे आमचे सगळे पदाधिकारी सहकारी सगळेजण या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवारी मागून आमचे सहकारी नागेश काकांनी उमेदवारी अर्ज भरून दिलेला आहे. शेटजीने त्या ठिकाणी अर्ज भरून दिलेला आहे आणि तुमच्या वतीनं मी या दोघांनाही शब्द देतो की आमच्यातलं कोणी असलं, नागेश काका असला तरी मी समजायचे, मी असलो तरी नागेश काका समजायचे किंवा शेटजी असतील, की आम्ही तिघे एक दलानं काम करायचं ठरवलेलं आहे. आणि आम्ही तिघं असल्यानंतर कोणालाही काय करायचं असेल तर करू द्या, त्या ठिकाणी कोणाला काय उपयोग होणार नाही. म्हणून आपण या ठिकाणी सर्वांनी एक दलानं काम करूया. काही लोक आता टीका टिप्पणी आपल्या गावातलीच करायला लागले, तर माझ्या आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, कुणी किती टीका करू द्या, कुणी काय बोलू द्या, त्यांना उत्तर देऊन त्यांची किंमत वाढवू नका. ती त्यांच्या लायकीप्रमाणे बोलते, त्यांच्या लायक्या जर ते असले तर आपण त्यांना उत्तर द्यायची काही गरज नाही. त्यामुळे माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही संयमान व्हावा आणि कोणालाही उत्तर देऊ नका. कारण आता कसं आहे, खासदारकीचे इलेक्शन तर तुम्ही का तिकीट मागत नाही? मग त्याच्यावर विचारमंथन सुरू झालं. दादाने जाऊन भेटलो, रणजितदादा भाजपमध्ये तरी त्यांना जाऊन भेटलो, दर्शन भाईंना भेटलो. सगळ्यांना भेटल्यानंतर म्हणजे लोकांची अशी एका निरोपावर उपस्थित राहिला आणि आपण जर एवढी ताकदीने जर माझ्या मागे उभं राहिला तर आपल्याला कुठलीही गोष्ट अशक्य नाही. अशक्य असणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण करून दाखवू आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल करू. आपण जे पहिल्यापासून हे प्रेम आपण दाखवलेलं आहे, त्या परिसरातली, या भागातली, या तालुक्यातली सर्वसामान्य आहे. जरी या आपल्या गावात समाजात प्रत्येक निवडणुकीत आपलं मागोमागे खरं तर आपण मिटिंग होतो, याला सभा नाही, तरी सुद्धा एवढं उभा राहिला. त्यामुळे या परिसरातल्या, या गावाची मानावी आणि चांगल्या पद्धतीनं आपण यश या ठिकाणी मिळवून आहे सरकार. त्यामुळे या सगळ्या बाहेर येतो आणि आपण सगळे काम एक चांगला निर्णय घ्यावा अशा अगदी पुढे आज कोण काय जनता नाही, त्यामुळे हा सगळ्या अशा पद्धतीने आपल्याला व्हॉट्सअपच्या वरच्या मेसेजवर इतक्या त्या पद्धतीने आमदार.